नमस्कार. VpSkills App आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून आपण लॉग इन करत असताना ज्या काही अडचणी येतात त्या संदर्भात माहिती या ठिकाणी घेऊया. VpSkills हे ॲप जर आपण अगोदर इन्स्टॉल केलं नसेल तर तुमच्या प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला VpSkills असं सर्च करायचं आहे आणि VpSkills असं सर्च केल्यानंतर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला ॲप दिसेल. याच्यासमोर असणाऱ्या इन्स्टॉल या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे ॲप पटकन इन्स्टॉल होणार आहे. खूप छोटी साईज आहे आणि याला आता ओपन करायचं आहे किंवा या ठिकाणी इन्स्टॉल झालेल्या लोगोवर जरी तुम्ही क्लिक केला तर हे ॲप आपलं या अशा पद्धतीनं ओपन होणार आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी युजर नेम ऑर ईमेल आणि पासवर्ड या दोन गोष्टी टाकायच्या आहेत. तुम्ही युजर नेम म्हणून तुमच्या व्हॉट्सअपचाच नंबर, तुमचा व्हॉट्सअप नंबरच टाकायचा आहे आणि पासवर्ड म्हणून या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेताना जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी युजर नेम म्हणजे व्हॉट्सअप नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन झालं नाही तर यामध्ये दोन शक्यता आहेत. लॉग इन करत असताना दुसरी एक अडचण अशी येऊ शकते की ज्यावेळी तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि पासवर्ड टाकता त्यावेळी Invalid Credential असा मेसेज येईल. हा मेसेज कधी येतो तर तुम्ही टाकलेली माहिती जर चुकीची असेल, म्हणजे या ठिकाणी टाकलेला तुम्हाला युजर I D म्हणजे व्हॉट्सअप नंबर किंवा पासवर्ड चुकीचा टाकला तर असा मेसेज येतो. आपण करून पाहूया. मी या ठिकाणी रजिस्टर असणारा मोबाईल नंबर टाकलेला आहे, परंतु व्हॉट्सअप पास पासवर्ड मात्र चुकीचा टाकलेला आहे. आता आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी Invalid Credentials आलेला आहे कारण पासवर्ड चुकीचा आहे. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही पासवर्ड किंवा व्हॉट्सअप नंबर चुकीचा टाकल्यास या ठिकाणी Invalid Credentials असा ऑप्शन येईल. आणि जर मी जो नंबर आपल्या वेबसाईटवर रजिस्टरच नाही असा एखादा नंबर टाकला आणि मग लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर युजर not found असा एरर येतोय, म्हणजे या नावाचं किंवा या नंबरचं अकाउंट आपल्या वेबसाईटवर नाही. आता असं ज्यावेळी होतं आहे Invalid Credential म्हणजे चुकीचा पासवर्ड किंवा मोबाईल नंबर असेल त्यावेळी काय करावं तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकत असताना आपला बरोबर व्हॉट्सअप नंबरच टाकावा आणि पासवर्ड जर तुम्हाला आठवत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉरगॉट पासवर्ड नावाचा एक ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फॉरगॉट पासवर्डसाठी एक लिंक पाठवली जाईल, मात्र या ठिकाणी तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे आणि इथं खाली असणाऱ्या सेंड रिसेट लिंक या बटनावर क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्यानंतर लिंक सेंट आणि तुमचा मेल I D दाखवला जाईल. या मेल I डीवर तुम्हाला एक रिसेटची लिंक, पासवर्ड रिसेटची लिंक पाठवली जाईल. तुम्ही आता याच्यातून मिनिमाइज करायचं आहे आणि पुन्हा एकदा मेल ओपन करायचा आहे. मेल ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिसेट पासवर्ड नावाचा एक मेल आलेला दिसेल. जर हा तुम्हाला मेल दिसत नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही या आडव्या तीन रेषेवर क्लिक करा, इथं ऑल इनबॉक्सेस चालू करा आणि ते तुम्हाला मेल नक्की दिसेल. जर तरीही दिसत नसेल तर तुमचा हा जो प्रोफाईलचा डी पी आहे याच्यावर क्लिक करून अकाउंटची यादी चेक करा, याच्यामध्ये तुमचा mail I D log in असला पाहिजे तरच तुम्हाला मेल येणार आहे.
आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिसेटची या ठिकाणी लिंक दिसेल, रिसेट पासवर्ड म्हणून, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं सेट न्यू पासवर्ड अशा पद्धतीचा ऑप्शन, अशी एक विंडो तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला जो पासवर्ड आता नवीन हवा आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. खालीसुद्धा तोच पासवर्ड आणखी एकदा टाकायचा आहे. हे समोरचे दोन्ही डोळे चालू करून तुम्ही टाकलेला दोन्ही पासवर्ड बरोबर मॅच होतोय का ते बघायचं आहे आणि मग अपडेट पासवर्ड याच्यावर क्लिक करायचं. पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असं आलेलं आहे, म्हणजे तुमचा पासवर्ड आता बदललेला आहे. आता तुम्ही बॅक पुन्हा एकदा ॲपवर यायचं आहे आणि back to log in click करायचं आहे. आणि बॅक टू लॉग इन केल्यानंतर आता तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि जो नवीन तुम्ही पासवर्ड आत्ताच रिसेट केला याच्यावर क्लिक करून तुम्ही आता लॉग इन करू शकता. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.